नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बाहेर जसे गाड्यावर खारे शेंगदाणे भेटतात तसे आपण आज खारे शेंगदाणे घरच्या घरीच बनवणार आहोत. घरी बनवायलाही खूप सोपे आहेत. तर त्यासाठी आपण 2 वाटी शेंगदाणे घेणार आहोत. यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये हे शेंगदाणे टाकून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्या. 2 चम्मच मीठ टाका. चला तर मग आपले शेंगदाणे शिजले आहेत. याला एका चाळणीत टाकून पाणी निथळून घ्या. आता एक कपडा घेऊन हे शेंगदाणे यामध्ये टाका आणि याचं पाणी पूर्ण पुसून घ्या. एका ताटामध्ये टाकून फॅनच्या हवेला 1 तासभर ठेवा. आता आपण एका कढाईमध्ये मीठ टाकून घेऊया. हे बघा, आपले शेंगदाणे थोडे असे सुकलेले आहेत. आता या मिठामध्ये टाका आणि स्लो गॅसवर सारखं हलवत राहा. याला 8 ते 10 मिनिटं लागतात. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. याला काढून घेऊया. आता बाकीचे शेंगदाणे राहिलेले पण असेच भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. करायला पण एकदम सोपे आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.